नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मान्सूनच्या आगमनाबद्दल एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, मान्सून संदर्भात गेल्या अनेक दिवसापासून मोठ्या चर्चा पाहायला मिळत आहेत. उकाड्याने हैराण झालेली जनता आणि शेतकरी बांधव अगदी चातकाप्रमाणे मान्सूनची वाट पाहत आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसापासून भारतीय हवामान खात्याने एकोणीस मेला मान्सूनचे आगमन अंदमानमध्ये होणार असल्याचे अंदाज जाहीर केला होता. यानुसार आज मान्सूनचे अंदमानमध्ये आगमन देखील झाले आहे. तसेच भारतीय हवामान विभागाने आज मान्सून अंदमानमध्ये पोहोचला असल्याचे जाहीर केले आहे. नैऋत्य मोसमी वारे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडील काही भागामध्ये आणि दक्षिण अंदमान समुद्रामध्ये दाखल झाल्याचे भारतीय हवामान विभागाने आज जाहीर केले आहे. यामुळे सध्या संपूर्ण देशभरामधील शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तर मग आज समोर आलेल्या या नवीन अपडेटनुसार केरळमध्ये कधी पोहोचणार आहे मान्सून पाऊस? तर भारतीय हवामान विभागाने जाहीर केल्याप्रमाणे एकवीस मेला मान्सून दाखल होणार आहे. मात्र या तारखेमध्ये तीन चार दिवस मागे पुढे होऊ शकतात असेही I am D बीने स्पष्ट केले आहे. म्हणजेच अठ्ठावीस मे ते तीन जून या काल दिलेल्या माहितीनुसार एकवीस मेला अंदमानामध्ये दस्तक दिल्यानंतर मान्सून एकतीस मेच्या सुमारास केरळमध्ये आगमन होण्याची शक्यता आहे. साधारणपणे मान्सून हा पाच जूनच्या सुमारास गोव्यामध्ये दाखल होतो. यानंतर सात ते आठ जूनला मान्सूनचे महाराष्ट्रामधील तळ कोकणामध्ये म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील आगमन होत असते. तर पुढे मग मान्सून दहा जूनला मुंबईमध्ये सलामी देत असतो. यानंतर मान्सून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यापत असतो. तर पंधरा जूनच्या आसपास मान्सून हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यापून घेतो. विदर्भामध्ये देखील पंधरा जूनला मान्सूनचे आगमन होत असते. तर पुण्यामध्येही दहा जूनच्या आसपास मान्सूनचे आगमन होत असते. यंदा याच नियोजित वेळेमध्ये मान्सून महाराष्ट्रामध्ये येईल अशी एक मोठी आशा आहे. निश्चितच असे झाल्यास राज्यामधील शेतकऱ्यांसहित सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच गेल्या वर्षी राज्यामधील शेतकऱ्यांना दुष्काळामुळे मोठा फटका बसला होता. यंदा मात्र मान्सून काळामध्ये सरासरीपेक्षा जास्तीच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यामध्ये आला आहे. शिवाय मान्सून वेळेमध्येच महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. या साऱ्या गोष्टी शेती क्षेत्रासाठी मोठ्या फायदेशीर देखील आता ठरणार आहेत. तर मग राज्यामधील शेतकऱ्यांना ज्या गोष्टीची प्रतीक्षा लागली होती ती प्रतीक्षा आता संपली आहे, कारण की आता लवकरच राज्यामध्ये मान्सूनचे आगमन होणार आहे. आणि या मान्सूनच्या आगमनाबद्दलची सविस्तर अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.